नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे PM किसान योजनेबद्दल. सरकारनं एक नवीन नियम आणलेला आहे, त्या संदर्भात अजून कोणीही सांगितलं नाही, मी आपल्या चॅनलवर सांगत आहे, म्हणून ऐका, खूप महत्त्वाचा नियम आहे. आणि मित्रांनो, सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलवरती खूप महत्त्वाची माहिती सांगितली जाते. जर तुम्हाला सुद्धा सरकारी योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आताच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलचं नाव भारत सेना असून शेतकरी, बेरोजगार, महिला, वृद्ध सर्वांसाठी जे योजना सरकार राबवते त्या योजनेची माहिती आपण आपल्या चॅनलवरती सांगत असतो. तर मित्रांनो, कोपऱ्यात ते लाईकचं बटन लाईक करा आणि खाली सबस्क्राईब करा, घंटी ऑन करा, कारण हे चॅनल सरकारी योजनांचं एकमेव चॅनल आहे महाराष्ट्रात, म्हणून ठीक आहे. चला, आता सबस्क्राईब केलं असेल तुम्ही, मी तुम्हाला सांगतो आता माहिती. बघा मित्रांनो, आतापर्यंत PM किसान योजनेची तुम्हाला वर्षाला 6,000 रुपये मिळत होते आणि महिन्याला 2,000 रुपये मिळतात. पण त्याच्यात नवीन एक सरकारनं नियम आणला की आता जे शेतकरी तुम्हाला आता तुमच्या जे खात्याला जे तुमचं फार्मिंग कार्ड आहे मित्रांनो, ते अटॅच करावं लागणार आहे. आता जे शेतकरी होऊन गेले, म्हणजे ज्यांना ऑलरेडी पैसे मिळत आहे या योजनेचे, त्यांनी नाही जोडलं तरी चालते फार्मिंग कार्ड. परंतु जे नवीन शेतकरी आहे, जे नवीन त्यांचं प्रोफाईल तयार करत आहे, जे नवीन अर्ज करत आहे, त्यांना त्यांचं फार्मिंग कार्ड आहे बंधनकारक करण्यात आलेलं आहे मित्रांनो. त्याच्याशिवाय त्यांना कुठलेही पैसे या ठिकाणी मिळतील नाही. ठीक आहे, तर तुमचं जे फार्मिंग कार्ड आहे ते तुमच्या याला अटॅच करा आणि ते फार्मिंग कार्ड काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला ते फार्मिंग कार्ड इतर सुद्धा योजनेमध्ये आणि इतर सुद्धा ठिकाणी कामात पडणार आहे. म्हणून तुम्ही तुमचं फार्मिंग कार्ड जे आहे शेतकरी मित्रांनो ते काढून घ्या लवकर. ठीक आहे मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे की शेतकऱ्यांना पेन्शन कशा प्रकारे मिळते. महाराष्ट्रातले लाखो शेतकरी पेन्शनचा लाभ घेत आहे, परंतु अनेक शेतकऱ्यांना माहिती नाही की पेन्शन कशी मिळते. तर मी तुम्हाला ते सुद्धा सांगणार आहे की पेन्शन कशा प्रकारे मिळते. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे तुम्हाला समजलं मित्रांनो.
की फार्मिंग कार्ड तुम्हाला तुमच्या प्रोफाईलला लावायचं आहे. PM किसान जर तुमच्याकडे खाता आहे. त्याचबरोबर मित्रांनो, PM किसान सारखी आणखी एक योजना आहे. PM किसान ही केंद्र सरकारची योजना आहे, म्हणजे मोदी सरकार. आणि नमो शेतकरी योजना ही जी योजना आहे ही पण सेम टू सेम तशीच आहे. वर्षाला 6,000, महिन्याला 2,000. फक्त फरक एवढा आहे मित्रांनो, ही योजना जी आहे या योजनेमध्ये तुम्हाला राज्य सरकार पैसा देते, माहिती नाही लोकांना. तर हा सुद्धा भरून घ्यायचा आणि त्याला तुमचं फार्मिंग कार्ड अपलोड करता, जेणेकरून कुठली अडचण आली नाही पाहिजे. ज्यांनी फार्मिंग कार्ड काढलं नाही त्यांनी ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन फार्मिंग कार्ड काढून घ्या. ठीक आहे. आता मी सांगणार आहे पेन्शन कशा प्रकारे भेटते शेतकऱ्यांना. तर बघा मित्रांनो, माननीय भारताचे पंतप्रधानांनी शेतकऱ्यांसाठी शेतकरी सन्मान निधी योजना काढलेली आहे, शेतकरी मान सन्मान योजना. आता शेतकरी मान सन्मान योजना काय आहे? आता शेतकरी मान सन्मान योजना अशी आहे की या ठिकाणी महिन्याला 200 किंवा 300 जमा करा आणि वयाच्या 60 नंतर तुम्हाला 3000 रुपये सरकार या ठिकाणी देते. काय म्हटलं मित्रांनो, शेतकरी मान सन्मान निधी योजनेअंतर्गत तुम्हाला वयाच्या 60 पर्यंत 200 300 असे रुपये जमा करायचे आहे, परत दर महिन्याला 200 रुपये. नंतर 60 नंतर तुम्हाला 3000 रुपये सरकार या ठिकाणी देणार आहे. अशा प्रकारची पेन्शन योजना आहे, PM किसान सन्मान निधी योजना आहे ही. तर अशा प्रकारची अपडेट होती मित्रांनो. अधिक माहितीसाठी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन सुद्धा माहिती वाचू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रत्येक व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन असते, जर क्लिक केले की संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी ओपन होईल. त्याचबरोबर आपलं चॅनल ओपन करा मित्रांनो आणि इतर जे व्हिडिओ आहेत ते सुद्धा तुम्ही बघू शकता, कारण सरकारी योजनांचे व्हिडिओ आहेत, काही डान्सचे व्हिडिओ नाही आहेत. सरकारी योजना आहेत, तुमच्या कामाच्या योजना आहेत, ते बघा. नंतर शॉर्ट्स आहे, ते शॉर्ट्स ओपन करा, ते शॉर्ट्स बघा. माझ्या मते आता एकही कुठली योजना अशी उरली नसेल तरी की त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवला नसेल. प्रत्येक योजनेवरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, आणि त्याचा महाराष्ट्रातल्या लाखो लोकांना फायदा होत आहे. असो, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.